आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. उपस्थित वंदनीय भंतीजी आणि सर्व पक्षाचे आंबेडकरी चळवळीचे नेते आणि विशेष म्हणजे आंबेडकर साहेब आणि उपस्थित सर्व धम्म बांधवांना मी जय भीम, नमो बुद्धाय करतो. पण ठीक आहे, पॅन्थर आहे. वेळेला आतापर्यंत कोणताच माईचा लाल आम्हाला रोखू शकलेला नाही. हे आंदोलन या ठिकाणी चालू राहणार आहे. मित्रांनो, मुद्द्याचं आंदोलन आणि मुद्द्याचा विषय खूप महत्वाचा आहे. आणि अचानकपणे या देशामध्ये या नव्या पिढीला एक मुद्दा समजला की आमचं बोधगया बौद्ध महाविहार याच्या आतमध्ये पाच ब्राह्मण बसलेले. हा लढा 1949च्या काळामध्ये तीव्र झाला. पंडित नेहरूंवरती मोठा दबाव आला आणि त्या दबावातून त्या ठिकाणी चार आपले आणि पाच त्यांचे असा असणारा एक कायदा बनवण्यात आला. हा मुद्दा खूप मोठा नाही, तर कायद्यामध्ये बदल करण्याचा प्रश्न आहे. आणि या कायद्यामध्ये बदल करायचा असेल तर जन आंदोलनाशिवाय पर्याय नाही. आणि जन आंदोलन जर उभा करायचं असेल तर या देशातल्या सर्व बौद्धांनी, जगातल्या सर्व बौद्धांनी एकत्र येऊन एक मोठा लढा दिल्याशिवाय आज पर्याय नाही. म्हणून हे आझाद मैदानाचं आंदोलन महत्वाचं आहे. आम्ही बघतो, या महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलन सुरू असतात. बांगलादेशला हिंदू खतरे में है आणि त्याची दखल हे राज्य सरकार या ठिकाणी घेत असतं. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या नितेश राणेच्या आंदोलनामध्ये सहभागी असतात, कारण बांगलादेशमध्ये हिंदू धोक्यात असतो. पण आज आमच्या बौद्ध समाजाचा अस्मितेचा आणि अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. तुम्ही काय काय गिळायला निघालात? तुम्हाला असणारा त्या ठिकाणी कब्जा कशासाठी पाहिजे? तर फक्त तुम्हाला आमच्या हक्काचा जो आमचा देणगी, आमचा जो निधी आहे, तो तुमच्या पोटात घालायचा आहे, म्हणून तुम्हाला बोधगया पाहिजे, दुसरं तिसरं काही नाहीये. आमच्या पैशावरती यांना उभा राहायचंय, डोळा आहे. त्या ठिकाणी विटंबना करायची आहे, बौद्धांच्या मूर्त्यांना रामाची मूर्ती म्हणायचं. अरे, कशासाठी करताय?
आम्हाला स्वातंत्र्याच्या आधी, संविधानाच्या आधी आम्हाला त्या ठिकाणी तिरुपती मंदिरची ट्रस्ट आम्ही मान्य केली, पंढरपूरची ट्रस्ट आम्ही मान्य केली, कारण बाबासाहेबांनी संविधानाच्या कायद्यामध्ये धर्मादायाची आयुक्ताची नियुक्ती केली, आम्ही मान्य केलं ना. नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत. तुम्ही नेहरूच्या काळातलं सगळं बदलायला निघालो, 370 हटवलं, मग नरेंद्र मोदी या देशातला बौद्ध एकत्र झालाय, 1949 चा हटवलाच पाहिजे, ही असणारी आमची मागणी आणि भूमिका, आणि त्यासाठी एकत्र लढावं लागेल. अरे काय अवस्था, आज 15 दिवस झालं, 75 वर्ष, 95 वर्ष, 80 वर्षाचे वयस्कर भंतेजी आंदोलन करताय. निरागस चेहरे त्यांचे त्या व्हिडिओमध्ये दिसतात आणि आमचा बौद्धगया आमच्या ताब्यात द्या, हे पाच हिंदू कोण आहे त्यांना बाजूला करा, हा ताबा आम्हाला द्या म्हणून आंदोलन करतायत. अरे इतरांच्या आंदोलनाला किती महत्व आहे. एक मंत्री मांडीवर बसतोय, दुसरा मंत्री खांद्यावर बसतोय, आणि आज आमच्या आंदोलनाला विचारायला कोणी येत नाही. 15 दिवस झाले भंतेजी आंदोलन करतायत. या देशातल्या बौद्धांचं रक्त सळसळ करायला लागलंय की आज आमच्यावरती काय वेळ आणली तुम्ही, आमच्या भंतेजीला त्या ठिकाणी उपाशी अन्न त्याग करावा लागतोय. आणि त्या चिरकुट तिथल्या नितीश, तो काय आहे त्याचं, नितीश कुमार मुख्यमंत्री लक्ष देत नाही. पण आज या राज्य सरकारच्या माध्यमातून मुंबईच्या आंदोलनाची दखल घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ बिहारला पत्र पाठवावं की जर का महाराष्ट्रातला पॅन्थर जागा झाला तर मग मात्र बौद्ध गयाकडे कूच करण्यापासून कोणताच मायचा लाल आम्हाला रोखू शकत नाही. हा इशारा सुद्धा या राज्य सरकारने दिला पाहिजे. बिहार उत्तर प्रदेश लढाई चालू राहील, पण इकडं पॅन्थर जर घुसला तर मग उपोषणाच्या पलीकडे जाऊन ताब्यात घ्यायला आम्हाला वेळ लागणार नाही. हा इशारा सुद्धा आज या माध्यमातून देतो. परिस्थिती बिकट आहे. राज्यामध्ये दलित अन्याय अत्याचार सुरू आहेत. विशालगडचं अतिक्रमण काढण्यासाठी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री लीड करतात. का तर विकास विशालगडावरती मस्जिद आहे, अमुक आहे, ढमुक आहे, अमुक आहे, ते काढायचंय.
पण बाबा हो, जर तुम्ही त्या गडावरचं अतिक्रमण काढतायत तर मग बुद्ध लेण्यातील महाराष्ट्रातल्या लेण्यावरती झालेल्या मंदिरांचं अतिक्रमण कधी काढणार आहेत हा प्रश्न सुद्धा आज आम्ही या माध्यमातून विचारतो. इथं ज्ञानेंद्रीच्या लेणीवरती अतिक्रमण, ते अमोल कोल्हे तिथला खासदार आहे, ते म्हणला इथलं तिकीट बंद करा. आम्ही पेटून उठलो, खासदार तुझ्या घरचा असेल, बौद्ध लेणी आहे, तिथं कसलाच असणार थेर चालणार नाही, हा इशारा दिला. त्यावेळेस त्या ठिकाणी ती लेणी त्या ठिकाणी वाचायला लागली. कारल्याची लेणी आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दगड रंगवले जातात आणि रातोरात अतिक्रमण केलं जातं. मतासाठी तुम्ही एका बाजूला भूमिका दुसरी घेता आणि एका बाजूला भूमिका तुम्ही दुसरी घेता, हे आता आम्ही खपवून घेणार नाहीत. मित्रांनो, एकत्र या, पेटून उठावं लागेल, बंड करावं लागेल. हसून खेळून आंदोलन करण्यात अर्थ नाही. तुम्ही जर आज जागे झाले नाही तर बौद्धांचं अस्तित्व धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. तर आज तुम्हाला जागे व्हावं लागेल, कारण बौद्धांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. मी या ठिकाणी यासाठी आलो, या बॅनरवर कोण आयोजक आहे, कोणत्या नेत्याचा फोटो हे महत्वाचं नाही, बाबासाहेबांनी दिलेला धम्म धोक्यात आहे हे महत्वाचं आहे, म्हणून मी या ठिकाणी आलो. आपण हे आंदोलन चालवलं पाहिजे. विहारात चालवा, सोशल मीडियात चालवा, तुम्ही असाल तिथं चालवा, छान उठावाच्या दिशेने चला. आणि कोणत्याही परिस्थितीत 1949चा ऍक्ट त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे आणि सगळेची सगळे या ठिकाणी बौद्ध आमचे त्या कमिटीवर असले पाहिजेत, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. माझ्यानंतर आंबेडकर साहेब बोलणार आहेत, मी त्यांना वेळ देतो, बोलणार होतो आणखी. आणि म्हणून या आंदोलनाची दखल, किती दुर्दैव आहे, संसारे साहेब आहेत, मनोजभाईंच्या मुशीत वाढलेला मी कार्यकर्ता आहे, पण आज काय अवस्था झाली. अरे भंतीजी बसलेत म्हणे शिष्टमंडळ घेऊन या, तुमचं आंदोलन आहे तो तुमचा निर्णय, मग भंतीजीला तुम्ही शिष्टमंडळ म्हणून तिकडे बोलवत असाल याला मी मान्यता देत नाही. त्यांनी इथं यायला पाहिजे होतं. याच आझाद मैदानात जर इतर धर्मीय साधू कोणी बसले असते तर किती जण पळत आले असते, पण आज आमच्या भंतीजीचं शिष्टमंडळ बनवावं लागतंय, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला नमूद करावं लागेल. आणि म्हणून महाराष्ट्र महत्वाचं केंद्र आहे. होय, आंदोलन तिथं भंतीजीने सुरू केलंय, पण त्या आंदोलनाला जर देशव्यापी ताकद द्यायची असेल तर महाराष्ट्रामध्ये उठाव झाल्याशिवाय पर्याय नाही, तरच बोधगया वाचणार आहे, अन्यथा बोधगया वाचणार नाही. आणि म्हणून हे आयोजन ज्यांनी केलं त्यांना मी जय भीम करतो आणि आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आणि बौद्ध बांधव म्हणून जाहीर पाठिंबा देतो. या ठिकाणी मी आवाहन करतो महाराष्ट्राला, की कोणत्याही पक्षाचं आंदोलन असेल, संघटनेचं असेल, भिक्खूंचं असेल, सगळं तुम्ही विसरून जा आणि या आंदोलनामध्ये सहभागी व्हा असं आवाहन करून थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.